नमस्कार, मी रवींद्र पवार, अध्यक्ष, पिंपरी चिंचवड केमिस्ट असोसिएशन. खरं तर हा सोहळा म्हणजे आमचे केमिस्ट हृदय सम्राट आप्पासाहेब शिंदे यांचा अमृत महोत्सवी, म्हणजे पंच्याहत्तर वर्षे त्यांना पूर्ण होणार आहे आणि त्यांना त्यांच्या निमित्त आम्ही हा सोहळा घेतलेला आहे. ह्या सोहळ्यासाठी सगळे आमचे केमिस्ट असोसिएशनचे मेंबर असेल, ते आपल्या घरचं लग्न म्हणून सर्व कामाला लागलेले आहे. हा सोहळा म्हणजे आम्हाला एक अ, अद्वितीय करायचा आहे की असा सोहळा कुठं झालाच नाही. आम्ही केमिस्ट प्रत्येक का संकटामध्ये उभे असतो, म्हणजे अं, कोल्हापूरला पूर आला तरी आम्ही तिथं औषधच देतो. आम्ही समाजसेवा करतोच, पण ही वेगळी सेवा आहे. आम्हाला ह्या वेगळ्या सेवेमध्ये सामुदायिक विवाह करायचा आहे असं आम्ही पिंपरी पुणे केमिस्ट असोसिएशननी ठरवलं आणि तो पण आम्ही घेऊन अ, सुरुवात केली आणि आजपर्यंत आम्ही ह्याच्यात सक्सेस झालो. आतापर्यंत आमची व्यवस्था अशी चाललेली आहे की एकदम शिस्तबद्ध आणि असा सोहळा सगळ्यांनी म्हणा पाहिजे की हा सोहळा असा झालाच नाही. त्यासाठी आम्ही कटिबद्ध आहे आणि हा सोहळा आम्ही व्यवस्थित पार पाडणार.